मिरजशहर पोलिसांची मोठी कारवाई,,पंढरपूर रोडवर अवैध पान मसाला गुटखा सुगंधित तंबाखू केली जप्त. चारचाकी वाहनासह चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मिरज पंढरपूर रोडवर डीमार्ट जवळ पान मसाला गुटखा आणि तंबाखू सुगंधित तंबाखूची वाहतूक करणारा चारचाकी मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून पकडण्यात आलाय. सदर मार्गावर अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला. मंगळवारी रात्रीच्या दरम्यान एका चारचाकीतून ही अवैध वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी कारचा चालक पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाची पोती भरून घेऊन जाताना दिसला. बातमीप्रमाणे संशय आल्यानं त्या कारचा पाठलाग करून कार अडवून त्या कारची तपासणी केली असता कारच्या पाठीमागील हौदात व डिक्कीत ठेवलेला एकूण लहान मोठ्या पंचवीस पोत्यांमध्ये प्रतिबंधित पान मसाला गुटखा सुगंधित तंबाखू असा एकूण पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा माल पकडला. तर त्याच्या वाहतुकीसाठी वापरलेली मारुती Suzuki car number M H zero तीन बी ई शहाण्णव अडुसष्ट असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदरचा मुद्देमाल घेऊन जाणारा कार चालक संभाजी मोहन दोडके, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार चिंचणी वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली याला ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Gadekar, police head constable Nilesh Kadam, Zakir Hussain Kazi, Prithvi Kamble, Rajesh Gawali, Swapnil Naikode, Deepak Parit यांनी केली आहे.